पाली गावातील परब परिवारात देवाच्या तरंगांचे आगमन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले याप्रसंगी परिवारातील सदस्य आणि माजी शिक्षण मंत्री संगीता परब यांनी देवतरंगांच्या आगमनाबद्दल आनंद व्यक्त करत सांगितले की दरवर्षीप्रमाणे यंदाही देवघरात तरंगांचे स्वागत करणे ही आमच्यासाठी एक आध्यात्मिक अनुभूती आहे परंपरा जपणे आणि भाविकतेने त्याचा सन्मान करणे हे आमचे कर्तव्य आहे उत्सव दसरा त्या दिवस पावणेरात गावात पावणेरात आणि त्याचा भाग म्हणून हा दुसरं आमच्या गावात आणि आईच्या दिसा आज राम कलम हे आमच्या घराने असा आणि घरात हे देव पावडे आलेले असा आम्ही त्यांची बऱ्या मनात त्यांचे स्वागत केले आणि उपरांत आज गाव जेवण आणि आता गाव जो असा गावचे चोडसे लोक हा पावणे आणि एक आकर्षण कसे ह्या पावण्याचे असा आणि बरे दिसता की आम्ही उत्साह आणि आम्ही जी काम करता, जीव फक्त पण दिसणार कि दे करून घेत देवाचे कार्य आणि त्याचे जो उत्साह दि

हंगा येऊन ववरतात जे जेवण असतात ती भारत सरकार किंवा कौतुक करण आजचे कशी असं मोबाईल आणि एक शान जमाना रोव पण हंगा वावरताना पिढिय टाकून दिले असा की ना, ना आमका जो परंपरा आमचा उत्सव ही मान्य असत म्हणून आणि खूप बरे आणि देवांसुद्धा आम्ही जी सेवा करतात ते सेवा करताना खूप आशीर्वाद मिळतो मिळतात आणि आम्ही आज देवाच्या कृपे वाटा देण्याच्या कृपे त्यांची परंपरा आम्ही पुढे बरं दिसतं